शंभर टक्के ऐकत नाही दिसतंय ना. एमएससी नाही तर एवढ्यात एमएससीबीचा कारभार सुधारला असता. पालकमंत्र्यांनी पंधरा दिवस झाले मिटिंग घेतल्यावर. म्हणून मी आता मी सुद्धा सांगितलं ना, मी आंदोलन अधीक्षक अभियंत्याकडे केल्यावर मला महिना झाला, अजून कोणती सुधारणा नाही. म्हणून आता सांगितलं ना, आता देवाकडे साकडं घातल्याशिवाय आमच्याकडे पर्याय नाही. आणि पंधरा ऑगस्टला एमएससीबी सत्यनारायण पूजा असते, परंतु त्यांचा कारभार काय सुधारत नाही. म्हणून आम्ही त्या सत्यनारायण पूजेकडे जाऊन महाआरती करणार आहोत आणि कारभार सुधारावा असेल त्यांना सांगणं करणार आहोत. आणि मळेवाडमध्ये सुद्धा तीच ती सारखं सारखं सबस्टेशन त्यांचं डाऊन होत राहतं, ब्रेकडाऊन होत राहतं. तर आता तिथे एकदा सत्यनारायणाची पूजा घालतो आणि तिथं सुद्धा साकडं घालतो, आरती करतो, महाआरती. अशा तऱ्हेने आरोंदा ह्या चौदा पंधरा गावांचा मी प्रश्न सोडवण्याचं आंदोलन केलं होतं, तिथे अजून प्रश्न सुटत नाही, तर त्या निमित्ताने मळेवाडमध्ये आहे. सावंतवाडीमध्ये सुद्धा आम्ही अनेक आंदोलन, अनेक निवेदन दिली, तिथली सुधारणा नाही म्हणून तिथे आता दोडामार्गचा प्रश्न दोडामार्गमध्ये जाऊन सुद्धा तिथल्या सुद्धा पदाधिकाऱ्यांशी माझ्या बोलणं होईल, वेंगुर्ल्या सुद्धा पदाधिकाऱ्यांचं माझं बोलणं होईल. आणि तिथं सुद्धा मी सांगितलं तसं हा पंधरावडा एमएससीबीच्या विरुद्ध ह्याच्यातून म्हणजे भक्तिभावाने आंदोलन करून प्रश्न मिळवण्याचा प्रयत्न करू.